नमस्कार महाराष्ट्र, आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी ब्रेकिंग अपडेट आपण पाहत आहोत. बारामती विमान अपघातामध्ये दादा जिवंत आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे 6 महिन्यांनी परत येणार आहेत. बारामतीमध्ये दिवाळी साजरी होणार आहे. 6 महिन्यानंतर दादांची वापसी होणार आहे. हा संपूर्ण राजकीय षडयंत्राचा भाग आहे. दादा जिवंत आहेत. त्याचबरोबर दादांनी विमानातून स्फोटच्या अगोदर, विमान अपघाता अगोदर उडी मारली आणि त्यामुळे ते आज जिवंत आहेत. त्यांना अज्ञातस्थळी ठेवण्यात आलेलं आहे आणि लवकरच ते परत येणार आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत या चर्चा सुरू झालेल्या असतानाच बारामती विमान अपघातासंदर्भातला असा एक रिपोर्ट समोर आलेला आहे, अशी एक माहिती समोर आलेली आहे, ज्या माहितीमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक खळबळजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे. 10 दिवसानंतर या प्रकरणाचा अशी एक बाजू समोर आलेली आहे, ज्या बाजूमुळे या विमान अपघाताचं रहस्य उघडण्यास, गूढ उघडण्यास मदत झालेली आहे. बारामती विमान अपघातासंदर्भातलं नवीन सत्य आणि हे सत्य नक्कीच खळबळजनक असणार आहे. या विमान अपघातामध्ये दादा जिवंत आहेत का? दादा जिवंत असतील तर ते 6 महिन्यांनी खरंच परत येणार आहेत का? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावी लागणार आहे. त्याचबरोबर दादांच्या विमान अपघातासंदर्भातलं जे नवीन सत्य समोर आलेलं आहे तेही आपण व्हिडिओमध्ये पाहूया. सुरुवात करूया संपूर्ण माहितीला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा जिवंत असल्याच्या चर्चा का सुरू झाल्या, या प्रश्नाचं उत्तर जाणून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. दादा जिवंत आहेत या बातमीची माहिती पाहण्यासाठी तर पहा, उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा ज्यावेळेस विमान अपघात झाला त्या विमान अपघातामध्ये सुरुवातीला सांगण्यात आलं DGCAच्या रिपोर्टच्या माध्यमातून की विमानामध्ये एकूण 6 जणांचा मृत्यू झालेला आहे, परंतु काही वेळानंतर हा रिपोर्ट चेंज करून 5 जणांचा प्रत्यक्ष मृत्यू झाल्याचा अहवाल समोर आला. 5च बॉडी त्या ठिकाणी सापडल्या आणि त्याच ठिकाणी दादा जिवंत असल्याच्या चर्चांना सुरुवात झालेली आहे. कारण विमानामध्ये 6 व्यक्ती होते, मग 5च बॉडी का सापडल्या? 5वा व्यक्ती कुठं गेला? 5वे व्यक्ती म्हणजे दादा, 5वे व्यक्ती दादा जिवंत आहेत. इथून चर्चा सुरू झाली आणि ही चर्चा आता सध्या पहा गावागावात, गल्ली गल्लीत आपल्याला पाहण्यास मिळत आहे. बारामतीकरांचा तर असा भावनिक बंध निर्माण झालेला आहे आणि तो म्हणजे जर दादा जिवंत असतील तर बारामतीमध्ये ज्यावेळेस दादा येतील त्यावेळेस नक्कीच बारामतीत पुन्हा एकदा दिवाळी साजरी झाल्याशिवाय राहणार नाही. दादा जिवंत असल्यामुळे नक्कीच बारामतीमध्ये दिवाळी साजरी होणार आहेत. पण पहा, दादा जिवंत असल्याच्या ज्या अफवा आहेत, ज्या चर्चा आहेत त्या कशामुळे सुरू झाल्या तर अमोल मिटकरी यांच्या एका विधानामुळे. आणि ते विधान म्हणजे दादांची ही बॉडी नाही, दादा समजून दुसऱ्याचीच कुणाची तरी बॉडी आणलेली आहे. बारामतीकरांना काही कळत नाही. ही जी वक्तव्य होतं, ही जी भावना होती, हे जे स्टेटमेंट होतं ते अमोल मिटकरी यांच्या माध्यमातून भावनेच्या भरात केलं गेलं होतं आणि याच भावनेच्या भरात केलेल्या स्टेटमेंटमुळे लोकांच्या मनामध्ये कुठेतरी दादा जिवंत असावेत अशी भावना निर्माण झाली आणि त्यातूनच पहा ही चर्चा सुरू झाली की दादा जिवंत आहेत, ते परत येणार आहेत. परंतु पहा या संपूर्ण प्रकरणाची जी खरी बाजू आहे ती म्हणजे दादा जिवंत असल्याच्या फक्त आणि फक्त चर्चा आहेत, फक्त अफवा आहेत. अफवांवरती कुणीही विश्वास ठेवू नका. त्याचबरोबर जी नवीन माहिती समोर आलेली आहे, दादांच्या विमान अपघाताच्या 10 दिवसानंतर असा रिपोर्ट समोर आलेला आहे जो रिपोर्ट आजपर्यंत कुणालाच माहिती नव्हता. तो रिपोर्ट म्हणजे CIDचा अहवाल. CID चौकशीमध्ये जो रिपोर्ट आलेला आहे, जी माहिती समोर आलेली आहे ती माहिती म्हणजे दादांचा जो विमान अपघात झाला तो विमान अपघात होण्याचं मूळ कारण म्हणजे बारामती या ठिकाणी धुकं नव्हतं, धुक्यापेक्षा धोका जास्त होता असं अमोल मिटकरी यांचं वक्तव्य आहे आणि ते वक्तव्य खरं ठरलेलं आहे. बारामतीमध्ये विमान अपघात जो झाला तो विमान अपघात, दादांचा विमान अपघात हा धुक्यामुळे झालेला नसून पायलटला रनवेचा म्हणजे लँडिंगचा अँगल चुकल्यामुळे त्याला रनवेचा अंदाज आला नाही, या कारणामुळे हा विमान अपघात झाला आहे अशी प्रथमदर्शनी CIDच्या चौकशीमध्ये माहिती समोर आलेली आहे. दादांच्या विमान अपघाताचं कारण म्हणजे लँडिंगचा अँगल चुकला हा आहे आणि हा जो रिपोर्ट आहे तो CIDने चौकशीमध्ये सादर केलेला आहे. CIDच्या चौकशीमध्ये ही माहिती समोर आलेली आहे की दादांच्या लँडिंगचा अँगल चुकला, विमानाच्या लँडिंगचा अँगल चुकला, त्यामुळे हा विमान अपघात झालेला आहे. तर आता दादांच्या विमान अपघातासंदर्भातले असेच नवनवीन मुद्दे समोर येत आहेत, परंतु दादा जिवंत असल्याच्या चर्चांवरती विश्वास ठेवू नका. तुमच्या आमच्या मनामध्ये एक दादांसंदर्भात जे प्रेम आहे, दादांवरचं जे प्रेम आहे त्या प्रेमापोटी लोकांच्या मनामध्ये भाबडी भावना निर्माण झालेली आहे आणि ती भावना म्हणजे की अजितदादा जिवंत असावेत, ते 6 महिन्यांनी परत यावेत, वर्षांनी परत यावेत, परंतु दादा जिवंत असावेत. पण या फक्त अफवा आहेत. हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला चुकीची माहिती देण्याच्या उद्देशाने किंवा कुणाच्या भावना दुखवण्याच्या उद्देशाने बनवलेला नाही. सध्या दादांविषयी ज्या चर्चा सुरू आहेत त्याचबरोबर दादांच्या विमान अपघातासंदर्भात जी चौकशी सुरू आहे त्या चौकशीमध्ये काय माहिती समोर येत आहे त्या संदर्भातली माहिती मांडण्याचा मी प्रयत्न तुमच्यासमोर केलेला आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करू शकता. धन्यवाद.